टायगर_ग्रुप_सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, Sachin Bhaiya Pawar साहेब बोलताय ना?
हो, बोलतोय.
ते माझा आणि बायकोचा म्हणजे आता 4 वर्ष झालं माझी बायको माझ्यापासून वेगळी आहे बघा.
काय?
4 वर्ष झालं माझ्यापासून बायको वेगळी आहे.
तुमच्यापासून
वेगळी आहे.
वेगळे?
हा, तिच्या म्हणजे आईकडं राहायला आहे, भावाकडं.
बर.
मग ते आपल्याला काय सांग नाही, म्हणजे 2 मुलं आहेत मला, एक 2 मुली आहेत आणि एक मुलगा आहे.
बर.
एक 11 वर्षाची मुलगी आहे, एक 14 वर्षाची आहे आणि मुलगा 7-8 वर्षाचा आहे.
बर बर बर.
मग त्यांचं कायच कळणार नाही ना. आपल्या डिवोर्स मागितला तरी बी नाही ती कायच म्हणजे आपलं म्हणजे मी एकटाच आई वडिलांना आहे. त्यांना म्हणलं असं बरोबरीने हिस्सा देतो म्हणलं. माझं रान आता मला 4-5 एकर रान आहे. हा, मग मी म्हणलं तुला तुझ्या माझा वडिलाचा हिस्सा, माझा हिस्सा आणि बहिणीचा हिस्सा तर मी नाहीच म्हणलं तिला. बहिणींना काय बेरजेचं धरायचं नाही तरी म्हणलं देतो, तरी मी मला का नांदा येत असले तरी ये म्हणलं. हॅलो, नांदा येत असले तरी ये म्हणलं, पण काय ते त्यांचं काय चला म्हणजे कायच मला कळणार नाही.
बर. बर बर.
मग मी आई राहतो, वडील आमच्यापाशी नसतं राहते, बायको गेल्यापासून नाही.
नाव काय तुमचं पूर्ण? नाव काय पूर्ण तुमचं?
निलेश रामचंद्र रुपनवर, नातेपुत्यावरून बोलतोय.
निलेश
रामचंद्र रुपनवर.
रामचंद्र
रुपनवर.
रुपनवर.
हा, आपलंच बसलं नातेपुते नाही, तिथून बस बोलतोय.
हां हां. अकलूज पसलं नाथ उपते.
हा, फलटण आणि अकलूजच्या मध्येच आहे.
बर. बर.
मग त्यासाठी म्हणलं काय म्हणलं, मला एक जण म्हणलं टायगर ग्रुप मध्ये सचिनदादा पवार साहेब करत्याला काम म्हणलं, ते त्यांना बोलून वाजता पाहुण्यांनाही त्यांना हा त्यांच्या मनात त्यांना सोडचिठ्ठी म्हणलं तर सोडचिठ्ठी देऊ आपण, नांदा येत असले तरी आपलं काय नाही.
हं, हं. बर.
हा, त्यासाठी वा चल.
हं.
हा, ते माझ्या उलट केशीन बिशीन काय बी टाकते ते असं होतं ना. हॅलो,
बर बर. हां.
केशीन हिन काय बी माझ्यावर टाकते ते.
कोणी?
ते सासरवाडीतले लोक
बर.
त्रास देते ना. मी नाही आई करून खातोय आम्ही गावाकडे इकडं.
हं, हं.
तिथे मी जातोय गावंड्याच्या हाताखाली, आई आपल्या रानातलं बघते, मी बी बघतो, असं चाललंय ना दोघांचं.
बर. बर.
मग आपल्याला कुठलंच काय कळणार नाही ना.
हं.
तिला नांदायला यायचं असलं तरी येऊ द्या, मग ते त्यांच्या मागं लागतोय. तिथं गेलं का मध्ये आता मुलांना आपल्या रानातलं उत्पन्न निघलेलं व थोडं आपलं 5-50 हजार मुलांना कपडे घ्यायला गेलो.
हं. हं.
तिथे गेलं म्हणलं पोरांना कपडे, तर म्हणले नको कपडे. मग तिथनं मारहाण करून मला लावलं इथं.
हं.
जोडीदारानं मी गेलतो, दोघाला बी आम्हाला मारलं. आणि असं मारलं की तुम्हाला सांगतो, 8-10 दिवस तर उठायचं आलं नाही, हातरून झोपूनच होतो.
बर.
मग आमच्यातली 5-6 जण पोरं म्हणले सचिन भैयाला फोन कर, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करतील म्हणलं ते.
हं.
त्यासाठी तुम्हाला फोन केला हो. हे आपल्यावर आरोपच करते ते, दुसरं नाही काय. आपण पेत नाही खात नाही बरं का, माळकरी आहे आपण. ते पेतोय खातो हे आपण म्हणजे पोलीस स्टेशनला पण तसंच त्यांनी तक्रार दिली. पेतो नातेपुते,
गाव कुठलं तुमचं? गाव कुठलं? जिल्हा कुठला म्हणलं? सोलापूर.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
अच्छा अच्छा. बाईक कुठली आहे?
आ दहिवडी.
बायको सोलापूर जिल्ह्यातली आहे का?
नाही ना, मान खटावले.
कुठल्या जिल्ह्याची आहे?
मान खटाव दहिवडी आमच्यापासून एक 35 किलोमीटर आहे.
मग सोलापूर जिल्ह्यामध्ये येतो ना बाबा.
नाही नाही, दहिवडी मान खटावमध्ये इथं.
अरे येडा वेड आहे का? मान खटाळा हे जिल्हा कुठला आहे रे बाबा? मान खटाळा जिल्हा नाही.
अहो मी नातेपुत्यामध्ये आलो. दहिवडी इकडली दहिवडी वरली दोन दहिवडी आहेत इथं.
मग तेच की मग तुझी काय मग कर्नाटकची बायको तुझी आहे का?
नाही ना, कर्नाटक नाही, इकडं वरतं दहिवडी आली सातारकडं.
मग जिल्हा ते विचारतोय ना तुला मी, जिल्हा कुठला आहे म्हणलं तुला ते विचारतोय का?
ते सासरवाडीचा जिल्हा मान आहे, तालुका मान, जिल्हा सातारा.
बर.
आणि माझा तालुका सोलापूर आहे, जिल्हा सोलापूर, तालुका माळशिरस.
काय म्हणते बायको?
मग तीच ना, मग काय तीच म्हणते आणि काय चौडची ती बी नाही आणि कुठलं कायच नाही मला.
मग कशामुळे निघून गेली बायको?
हीच ते वाज तिथं आमच्या इथं एक लफडं झालं बा, त्याच्यामुळे की.
काय लफडं?
हा हा
काय लफडं घालतं? काय लफडे घालतं?
आमच्या म्हणजे आमच्या भावकीतला एक माणूस आहे, त्याच्यावरनं झालं. आमचं सासू आमचं वडील आहेत ना,
हं.
ती म्हणत होतं त्याला फोन करू नको, असं करू नको. ते मग त्याच्यावरनं आता आपली शाळा बिळा झाली नाही काय नाही. मग ते वडील बी तेव्हापासून, ते बायको गेल्यापासून वडील बी घर सोडून गेले ते.
हं.
मग आम्ही दोघंच म्हातारीने मीच आहे इथं.
हं.
आम्ही दोघं करून खातोय आता ते 4 वर्ष झालं.
मुलं किती? तीन मुलं आहेत का?
3 मुलं आहे ती.
बर.
मग त्यांच्या इच्छानुसार आपण म्हणजे तयार आहे, तिला काय पाहिजे तसं द्यायला तयार आहे आपण.
तीन मुलं आहेत का?
हो, 3 मुलं आहे ती, 2 मुली आणि 1 मुलगा.
तुमच्यापासून जाऊन किती वर्ष झालं त्यांना?
4 वर्ष झालं.
4 वर्ष झालं.
हो.
आता काय म्हणते, नांदत नाही म्हणते का?
ना ना ती काहीच नाही नांदत मी नाही म्हणत नाही आणि काहीच नाही म्हणत नाही ना, असं आपण गेलो म्हणजे म्हणते असं.
मग चला आपण जाऊन येऊ तिकडं.
हा
जाऊन येऊ, चला तुमचं मॅटर सॉल्व्ह करतो मी.
मग कवा मग जायचं?
बरं, त्यांच्याकडे मोबाईल आहे का?
आहे की मोबाईल, मी मेवण्यापाशीच आहे समजा, ती लावायचं हे तिच्यापाशी नाही.
बायकोला कळत नाही का मोबाईलचं?
हा मोबाईल मधलं नाही, ते बी आपल्या अडाणीच आहे, पण मेवण्यापाशी आहे समजा, लावायचं नाही लावायचं. मेवणा तर होऊ द्या म्हणला तर जा तिकडं, तर ती यायला तयार आहे, पण मेवण्या काय.
शिक्षण काय झालं तुमचं?
माझं वय माझं ना शिक्षण झालं, माझं आठवी झाले बा, लय ना शिक्षण झालं आपलं, लिहिता वाचता मराठी येतं आपलं.
हां. काय काम करता?
शेतीच करतो आणि गावंड्याच्या हाताखाली जातोय बघा.
अच्छा, गाव त्याच्या हाताखाली जाता हो का?
हा शेती बघत बघत आपलं.
बरं, मग आता मेवण्याला लावतो. मेवण्याचं नाव काय?
नाता दडस.
हां,
नाता दडस.
नाता दडत. आणि बायकोचं?
स्वाती दडस आणि स्वाती म्हणजे इकडनं.
बरं ठीक आहे, सांग नंबर तुझ्या मेवण्याचा.
87
एक मिनिट. हां, 87
66
87 66
99
99
37 74
37 74.
74. हा
ते नाव काय म्हणलं तुझ्या मेवण्याचं?
नाता दडस.
नातू दडत बोलतोय का?
हां,
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला की.
टायगर ग्रुप माहिती आहे?
हो, आहे की, माहिती आहे की.
बरं दादा, माझ्याकडे कंप्लीट आले तुमच्या भाऊजीची.
हां.
भाऊजी म्हणतोय की 4 वर्ष झालं बायको नांदायला येत नाही, काय विषय ते?
अहो, आता ते कसं झालंय बरं का, आपण सगळे त्याच्या मीटिंग हे सगळे घेतलेले आहे त्यांचं, म्हणजे वडिलांची घेतलेली आहे, चुलत्यांची घेतलेली आहे. ह्यो कंटिन्यू 24 तास नशेतच आहे.
बरं, माळकरी म्हणतो मी, दारू पित नाही म्हणतो की.
तुम्ही त्याची चौकशी करा. म्हणजे आम्हाला म्हणजे 3 मुलं आहेत, असं बी तिला इकडे ठेवून आम्हाला तरी काय करायचं आहे.
बरोबर दादा, माझं एक म्हणणं असतो की मी एक बाजू ऐकून काय पण बोलत नसतो, मी दुसरी बाजू ऐकण्यासाठी फोन करत असतो.
हां हां, आहे की बरोबर, पण आता ते म्हणजे पूर्णपणे नशेतच आहे हो 24 तास. तुम्ही गावात त्यांच्या कुठेही कोणालाही विचारा,
बरं बरं, हां.
नशेतच असतंय पूर्ण. म्हणजे ते मेंदू पण परिणाम झाला. आता आम्ही उलट आम्ही वैतागून गेलो ह्याला. आणि ते आता सध्या तुम्हाला मी ह्या नंबरला पाठवू का त्यांना काय काय स्टेटस ठेवलं ते आता सध्या सुद्धा आहेत त्याचं स्टेटस.
काय स्टेटस ठेवले?
हे बहीण धंदा करते, सासू धंदा करते, भाऊ भाऊ बहिणीचं भाडं घेतो, असं म्हणजे आज नाही चाललंय, हे 5-6 महिने झाले हो असं म्हणजे त्रास देतोय.
डोक्यावर पडलंय का?
थोडंसं हे झालंय ना, आता ते म्हणजे त्यांनी केला असेल तुम्हाला फोन, पण ते पूर्ण आता सध्या ते नशेत असेल.
एक मिनिट, एक मिनिट, तो कॉन्फरन्सवरती आहे. हॅलो.
हां.
हॅलो.
ए येड झव्या, मला काय बोलतो रे तू? दारू पेत नाही म्हणून बोलतो का रे? होय रे? हा,
अहो नाही राव, हे
आता सध्या नशेत आहे, तुम्हाला मी व्हॉट्सअपला पाठवू का त्याचा स्टेटस?
तुला नागळ करून मारायला लावेल आता जर खोटं नाटक बोलून जरा मदत मागत असेल तर. हा होय रे?
अहो साहेब ऐका की साहेब, ह्यो झूट बोलतोय या, ह्यो लय बाडखाव माणूस आहे.
ए गायबान्या, ए हरामखोर चाले. हा, शांत बस, तोंड बंद करून. हा, तिथं 10 मिनिटात पोरं, तिथं 10 मिनिटात पोरं पाठवून तिथं तुला कुत्र्यासारखं मारायला लावे ना.
त्याचे तुम्ही चौकशी,
तुझं मेहुणा आहे समोर आणि त्याला भाडकाव म्हणतो का रे? हा, होय रे नालायका? हा,
तुम्हाला मी उद्या येतो तिथं नातेपुत्यात, तुम्हाला समोरासमोर घेऊन जातो मी. तुम्ही या वेळ काढा माझ्यासाठी थोडासा.
ह्याचे आई वडील काय म्हणतात?
अहो ह्यानं बाप मारून लावलाय, बाप तिथं राहतो सदाशिवनगरमध्ये, मारून लावलाय बाप घरी आला की मारतो बापाला.
गेला तू रे?
अहो कट
हा, होय रे, मला येड्यात काढायला का?
झाला हो.
हा,
बोला की साहेब.
आता दारू पिऊन फोन केला का नाही तुम्हाला तू?
दारू पिऊन नाही, देवा शपथ दारू नाही पिलो.
तो नशेतच आहे.
फोन का कट केला तू? फोन का कट केला तू? होय रे गिदाड्या, फोन का कट केला तू? हा, मदत मागतोय प्रामाणिक म्हणायचं आणि खोटं बोलतो का आता? हा, दारू पेत पेत नाही म्हणतो का?
अहो ह्यांनी मला लय त्रास दिलाय हो साहेब.
काय त्रास दिला? हा, तुझं काय दुश्मन आहे का?
अहो
तुझं मेवणा आहे ना, दुश्मन आहे का तुझं तो?
मेवणच आहे की, पण त्यांनी माझा प्रपंच उद्ध्वस्त केला. माझी बायको 5-6 लाख घेऊन मला भिकल लावलं इथं पार.
अरे दादा ऐकून घे, कोण कोणाचं लोकांचं कोण बरबाद कशाला करायला बसतंय का? हा, स्वतःच्या
त्यांचा
हाय की,
बहिणी
ऐकून घ्या
पण आज साहेब मला सांगा की मी, अहो साहेब मी दिवाळीला पोरांना कपडे घ्यायसाठी गेलो, तुम्हाला मारून लावले त्यांनी.
बहिणी सुखात राहा, बहिणीचं काय तर चांगलं व्हावं म्हणून विचार करतात ना. तुझ्या बहिणीचं वाट लावतोय म्हणणार कशाला ठेवणार तुझ्याकडं? हा
हो का? मी काय म्हणतो ऐका की, तुमच्याकडे आता एक दुसरा मोबाईल असेल, फक्त FB open करा, निलेश रुपनवर नाव टाका, मराठीत टाका.
हा, बर
ह्याचं स्टेटस बघा, आता 10-12 स्टेटस आता सध्या सुद्धा इथं बघा काय बोललाय त्याच्यात.
बर बर. हा
आता तुम्ही म्हणजे लाईव्हला बघा, आणि आता सध्या नशेतच आहे. मी तुमच्यासाठी, तुम्ही म्हणला का नाही, मी कुठं बी येतो तुमच्यासाठी. आणि ह्याचं सगळं म्हणजे ह्याची हिस्ट्री अख्खी देतो त्याच्यात, म्हणजे जवळच्या हा बापापासून देतो, आईपासून देतो, ह्याच्या बहिणींपासून देतो, ह्याच्या सगळ्या
अहो साहेब बरं का, हो का साहेब, हॅलो
हिस्ट्री.
मित्रा, मी काय म्हणतोय, दोघं पण थांबा एक मिनिट.
साहेब,
हॅलो, एक मिनिट थांब रे तू, थांब एक मिनिट, एक मिनिट ऐकून घे थांब.
साहेब
हॅलो हॅलो,
हां
तू थांब रे एक मिनिट. हॅलो, तुझ्या मेहुणाला बोलतोय. हॅलो,
हा बोला की.
तुम्ही काय काम करताय?
मी दहिवडीत आहे MSCB जॉबला.
MSCB जॉबला आहे का? मी काय म्हणतोय, तुमच्या बहिणीचं तुम्हाला वाटोळा करायचं का?
अहो वाटलं नाही साहेब करायचा मी.
करायचं ना, तर ऐकून घ्या पुढचं माझं.
हा
यांच्या आई वडिलासोबत, यांच्या पूर्ण फॅमिली लोकांसोबत बैठक केला का नाही तुम्ही?
हो, 10-15 वेळा केली बैठक.
काय म्हणतात?
अहो म्हणजे हे काय, ह्यो येतच नाही टाळ्यावर. ह्याला म्हणलं दारू बाबा ठेवू नको, ती पोरगी 3 पोरं आहे, ती पहिली मुलगी आहे ती 7वीत आहे, दुसरी 5वीत.
हॅलो साहेब, साहेब ऐका की, बैठकी आमच्या झाल्या, बैठकी झाल्या, पण ती पोरगी काय म्हणते माहिती आहे का, मला कुणाचा बी फोन येते तो फक्त गप बसायचं.
बोल बोल तू. हा,
मग कसं बैठकीत जमणार सांगा बरं.
हा.
ती म्हणती मला कुणाचा फोन येतोय, तो फक्त गप बसायचं, मी काय बी करील.
मग तू दारू पिऊन त्रास करतो म्हणल्यावर तर मग घरच्या लोकांना फोन करणार ना त्यांना.
अहो त्रास नाही, आमच्या इथं तिनं लपडं केलं एक आमच्या बावकीतल्या माणसासंगच.
काय काय?
आमच्यातल्या बावकीतला एक माणूस आहे, त्याच्या संग लपडं केलं तिनं.
हा. ए येड झव्या, तसले फालतू गोष्टी नको बोलू मला. हा, तुला कानाखाली मारेन तुला तिथं.
आहे की पण.
साहेब एक मिनिट, मी काय म्हणतोय ऐकून घे.
ठीक आहे, काय करू तिथे आपण काय करू? हॅलो, ए हॅलो दादा,
हां
हा.
एक मिनिट तुम्ही थांबा थांबा. हॅलो, ठीक आहे, तुझ्या गावी येतो, थांब, मी गावी येतो तुझ्या, ह्यांना घेऊन तुझ्या गावी येतो.
हा बोला की साहेब.
काय ते तिथे विषय मिटवून, ठीक आहे?
हो चालेल चालेल.
तुला दूध आणि दूध पाणी पाणी करतो, थांब तिथं चालेल. तू दारू पिऊन मला फोन केलास ना, तुला दाखवतो चालेल तुला. हा, खोटं नाटक करून मला येड्यात काढतो का रे? हा अरे
नाही साहेब राव, माझं सत्य आहे राव हे.
गाईबान्या, दारू पिऊन मला फोन करतो का रे गाईबान्या?
नाही राव, आता नाही केलेलं राव. आज मी दिवसभर गहू भिजावला यावर कामाला.
हा, आरामखोर झाले. आणि मी दारू पित नाही, मी माळकरी माणूस आहे म्हणून बोलतो का मला रे?
नाही राव, माळ करी माळ माळ माझ्या गळ्यात आहे.
असं खोटं नाटक करू नको.
अरे
हा,
नाही राव साहेब, देवाशी पण माळ गळ्यात आहे माझी, त्याला इचरा की आहे का नाही.
मग तुम्हाला माळकरी माणूस आहे म्हणून खोटं बोलतो का रे?
बरं, उद्या याची हिस्ट्री आपण काढू सगळे.
माळ खरीच आहे की पहिल्यापासून आमच्या गावात कुणाला
हॅलो.
असं खोटं नाटक बोलून मदत मागू नकोस कधी. हा, खरं बोलून मागायचं, कळलं का?
आहे की साहेब, पण हो का माझं बी वाटोळ केलं ह्यांनी वगैरे घरदाराने.
थांब थांब, मी करतो चौकशी, थांब, मी तो तुझ्या गावी, थांब.
हां.